तर राम राम मंडळी, तुमचं स्वागत आहे परत एकदा R K shoot seven two four या व्लॉगमध्ये.
अभी मजा आएगा.
तर आज आपण निघालो होतो पेपर द्यायला, कारण आज आपला हा शेवटचा पेपर होता. तर चला म्हणलं आज ब्लॉग वगैरे काढा. खूप दिवस झाले होते आपण एक पण व्लॉग काढला नव्हतो, त्यामुळे म्हणलं आता आज काढावं. तर बघा का इथे लातूरचा स्क्रॅप मार्केट आहे. इथे सगळ्यात मोठा स्क्रॅप मार्केट आहे. इथे सगळा स्क्रॅप जमा होते पब्लिक लातूरचा. तर म्हणलं आता लय उशीर व्हायला, चला म्हणलं जावं. तर काय जातच होतो का, जवळच होतं आपलं कॉलेज बी. तर बघा बघा काही पब्लिक किती पोरं उगं टेन्शन मध्ये बसलेत, किती पेपरचं टेन्शन आले की यांना. आपल्याला काही टेन्शन बिन्शन नाही ना बघा पब्लिक. आपण काय नाही, उद्या पेपर आहे म्हणलं की आजच्या रात्री अभ्यास करता आणि पेपर देऊन मोकळा आणि सगळं ऑल क्लिअर काढून टाकताव. तर काय शेवटचा पेपर होता, पण तेवढी जास्त गर्दी बी दिसणार गेली ती. बघा हो का व्हाय तेवढी बी गर्दी शेवटच्या पेपरला आलेत. तर इथं बघा गर्दी हो का नंबर बघायला.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने।
मग काय पेपरचा टाइम झाला होता, मोबाईल वगैरे काही अलाउड नव्हतं, कॅमेरे वगैरे बसवले होते, कॉपी तर कसलीच चलना गेली ती. मग चला म्हणलं जाऊ पेपर देऊ आता. पेपर सुटण्याच्या आधी चालू पब्लिक, अर्धा तास बाकी होता तरी बी आलो. तुम्हाला तर माहित आहे आपण कसा अभ्यास करतोय का रात्रीत.
तो साला बहुत नीच आदमी रे। सांप।
आणि निघालो होतो का आपल्या रूमकडं. तर काय रूमकडे जाता जाता हो काही पहिल्याच आपला स्क्रॅप मार्केट हो का बघून घ्या. इथे काय पहिल्याची परंपरा चालू होती पाणी शिंपायची.
परंपरा, प्रतिष्ठा, अनुशासन.
तर काय निघालो होतो रूमकडे आता. मित्राला पण म्हणलं जा सावकाश.